सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
बुलढाणा तालुक्यातील पिंपळगाव सराई गावाजवळ हाजी हजरत अब्दुल रहमान उर्फ सैलानी बाबा यांची दर्गा आहे. दरवर्षी होळी दहनाने या यात्रेला सुरुवात होते. सध्या सैलानी बाबांची यात्रा सुरू असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात व्यावसायिक आपले दुकाने थाटतात. तसेच मनोरंजनासाठी आकाश पाळणे, सिनेमा टॉकीज व इतर खेळण्याचे साहित्य येतात. त्यामुळे मनोरंजनाच्या ठिकाणी मोठी गर्दी असते आणि याच परिसरात पोलिसांच्या आशीर्वादाने अवैध धंदे देखील मोठ्या प्रमाणात सुरू असतात. दिनांक 5 मार्चच्या रात्री 12 वाजेच्या सुमारास सिनेमा टॉकीज रोडवर काही किरकोळ वाद झाला होता. त्यानंतर 20 ते 25 युवकांचा टोळका हातात लाठ्या काठ्या घेऊन जय श्रीरामच्या घोषणा देत त्या ठिकाणी दाखल झाला व त्याने दिसल त्याला लाठ्या काठ्याने मारहाण केली. यात देवघाट येथील शेख शफीक शेख खलील वयवर्ष 26 आणि शेख मुजाहिद शेख हबीब वयवर्ष 31 हे दोन तरुण जखमी झाले असून त्यांना रात्रीच उपचारासाठी बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहे. याबाबत रायपूरचे ठाणेदार दुर्गेश राजपूत यांच्यासोबत माहिती घेतली असता ते म्हणाले की रात्री किरकोळ किरकोळ वाद झाला होता आणि जे युवक जिल्हा रुग्णालयात दाखल आहे त्यांचा जबाब घेऊन त्यानुसार कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती ठाणेदार राजपूत यांनी दिनांक 26 मार्चला दुपारी 3 वाजेच्या सुमारास दिली. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.